श्री swamisamarth, जय जय swamisamarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. नवरात्रीमध्ये येणारा ललिता पंचमीचा दिवस हा खूपच महत्त्वाचा असतो. या दिवशी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने अत्यंत प्रभावी असा उपाय हा करायचा असतो. आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून यश मिळावं असं आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं. आपल्या मुलांवर देवी सरस्वती मातेची कृपा राहावी, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षामध्ये राहावा, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी आणि शिक्षणामध्ये त्यांची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. सध्याचा काळ हा कॉम्पिटिशनचा काळ आहे. या काळामध्ये आपल्या मुलाने मागे राहू नये यासाठी प्रत्येक आईवडील प्रयत्न करत असतात. तर या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये आपली मुलंही मागे राहू नयेत, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती व्हावी यासाठीच ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या मुलांच्या जिभेवर प्रत्येक आईने हे एक अक्षर हा एक शब्द लिहायचा आहे. तर कोणता आहे तो शब्द आणि हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी कराल तर यामुळे तुमच्या मुलांची बुद्धीही तल्लख होईल, त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहील, माता सरस्वतीची कृपाही त्यांच्यावर सदैव राहील. आणि त्याचप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी इथे अर्पण करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी आपल्याला कुठे कशी अर्पण करायची आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा, याचा फायदा तुमच्या मुलांना नक्की होईल. सर्वात आधी तर आपण जाणून घेऊया की ललिता पंचमी ही कधी आहे. तर यंदा दोन हजार पंचवीस या साली शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी ही सकाळी नऊ वाजता सुरू होते आणि सत्तावीस तारखेला शनिवारी ललिता पंचमीची तिथी ही दुपारी बारा वाजता संपत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तुमच्या मुलांसाठी, तर तो उपाय तुम्ही उद्या शुक्रवारी सव्वीस तारखेला दुपारी किंवा संध्याकाळी करू शकतात, किंवा जर तुम्हाला उद्या हा उपाय करायला जमलंच नाही तर मग हा उपाय तुम्ही सत्तावीस तारखेला सकाळी म्हणजे बारा वाजेच्या आत करायचा आहे. ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचं पूजन केलं जात असतं आणि हे सरस्वती मातेचं पूजन तुम्हाला उद्या शुक्रवारी संध्याकाळी करायचं आहे आणि हा उपायसुद्धा तुम्हाला उद्या शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे. आणि जर शुक्रवारी तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही शनिवारी हा उपाय दुपारी बारा वाजेच्या आधी करून घ्या. सरस्वती मातेचं पूजनसुद्धा तुम्हाला शनिवारी बारा वाजेच्या आधी करायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या जिभेवर हे अक्षरसुद्धा शनिवारी बारा वाजेच्या आधीच लिहायचं आहे. शुक्रवारी जर तुम्हाला हे अक्षर संध्याकाळी लिहिता आलं तर ठीक, नाही तर शनिवारी बारा वाजेच्या आधी लिहा.
आजकालची मुलं ही खूप चंचल आहेत, त्यांचं मन हे स्थिर एका ठिकाणी जास्त वेळ होत नाही. तर आपल्या मुलांचं मन हे चंचल न राहता ते एका ठिकाणी स्थिर व्हावं यासाठी, त्यांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी, त्यांनी केलेला अभ्यास हा त्यांच्या लक्षात राहावा यासाठी आणि त्यांची शिक्षणामध्ये भरभरून प्रगती व्हावी यासाठी, त्यांचं मन अभ्यासामध्ये लागावं यासाठी, त्यांची स्मरणशक्तीही तीव्र व्हावी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बऱ्याच आईवडिलांची अशी कंप्लेंट असते की आमची मुलं ही खूप चिडचिडपणा करतात, खूप हट्टीपणा करतात, आमचं सांगितलेलं काही ऐकत नाही, अभ्यास करत नाहीत. तर अशा आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या काळामध्ये आपली मुलंही मागे राहू नयेत यासाठी त्यांनी अभ्यास हा तर करायचाच आहे, पण त्यासोबत काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे आहेत. अभ्यास करण्याला तर पर्याय नाही, अभ्यास तर हा प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक मुलाला, मुलीला करायचाच आहे, पण त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहावा, त्यासोबत सरस्वती मातेची कृपा त्यांच्यावर राहावी, त्यांच्या कष्टाला, मेहनतीला भाग्याची, नशिबाची साथ मिळावी, देवी मातेची कृपाही त्यांच्यावर राहावी यासाठीच हा उपाय आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी करायचा आहे. धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी ललिता पंचमीचं व्रत हे नवरात्रीमध्ये केलं जात असतं. हा उपाय करण्यासाठी जर महिलांना मासिक धर्म आलेला असेल तर अशा वेळेस मुलांच्या वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुमच्या घरामध्ये आजी असेल, काकू असेल, मामी असेल, मावशी असेल, कोणीही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. ललिता पंचमीला सरस्वती मातेचं पूजन हे केलं जातं. ललिता पंचमीचा हा दिवस सरस्वती मातेला समर्पित आहे आणि सरस्वती ही देवता बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये आपल्याला या ललिता पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचं पूजन हे आवर्जून करायचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तो एका पाटावर मांडून त्याची पूजा उद्या तुम्हाला करायची आहे. किंवा मग जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तुम्ही एखाद्या कोऱ्या वहीवर, वहीच्या पानावर किंवा मुलांच्या पाटीवर सरस्वती मातेचं जे काही चित्र असतं तर ते तुम्ही काढू शकता. यालाच आपण सरस्वती यंत्र असं म्हणत असतो. तर हे सरस्वती यंत्र तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. तर याप्रमाणे तुम्हाला मुलांच्या वहीवर किंवा पाटीवर हे यंत्र, सरस्वती यंत्र काढायचं आहे आणि त्याची पूजा मुलांकडून करून घ्यायची आहे. या यंत्राला आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप हा ओवाळून घ्यायचा आहे. हा जो काही उपाय आहे तर तो उपाय तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पंचमीच्या तिथीला करू शकतात. तुमचं सहा महिन्यापासून वरचं जे बाळ असेल तर त्या बाळासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. तसंच तुमची मुलं जर कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असतील, M P S C, U P S C सारखी, तर त्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. किंवा अशी मोठी झालेली मुलं जर स्वतःसाठी हा उपाय स्वतःच करत असतील तर ते स्वतःसुद्धा हा उपाय त्यांच्या स्वतःसाठी करू शकतात. आणि तुमची जी मुलं शाळेमध्ये जात आहे तर त्या शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे.
मुलगा असो किंवा मुलगी असो या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दर्भाची काडी घ्यायची आहे. ही दर्भाची काडी तुम्हाला जिथे पूजेचं सामान मिळतं तर तिथे मिळून जाईल, तिथून तुम्हाला ती आणायची आहे. आणि जर तुम्हाला दर्भाची काडी नाहीच मिळाली तर मग तुम्ही तुळशीची काडी घ्यायची आहे. तुळस ही तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तुळशीची एक छोटीशी काडी आपल्याला यासाठी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही सोन्याची किंवा चांदीची एखादी वस्तू आहे तुमच्याकडे तर त्या वस्तूने तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहायचं आहे. सोन्याची किंवा चांदीची जी कुठली वस्तू तुमच्याकडे आहे तर त्याची दांडी तुम्हाला त्या मधामध्ये बुडवायची आहे आणि त्या मधामध्ये बुडवलेल्या दांडीने तुम्हाला ऐम हे अक्षर तुमच्या मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला ती चांदीची किंवा सोन्याची वस्तू स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मगच तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहायचं आहे. किंवा जर हेही तुम्हाला शक्य नसेल तर मग तुमचं बोट हे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते मधामध्ये बुडवून त्या बोटाने तुम्हाला ऐम हे अक्षर तुमच्या मुलांच्या जिभेवर लिहायचं आहे. ऐम हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे आणि ओम ऐम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा हा सरस्वती मातेचा मंत्र आहे. तर या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप तुमच्या मुलांकडून अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा करून घ्यायचा आहे. तुमची मुलं जर मोठी असतील आणि त्यांना स्वतःला हा उपाय जर करता येत असेल तर त्यांनी तो स्वतःच करायचा आहे. किंवा जर तुमची मुलं बाहेरगावी शिकत असतील आणि त्यांना स्वतःसाठी हा उपाय स्वतःला करता येत नसेल, स्वतःच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहिता येत नसेल तर मग अशा वेळेस त्यांनी त्यांच्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून त्यांच्या जिभेवर ऐम हे अक्षर लिहून घ्यायचं आहे. आणि सरस्वती मातेची पूजा केल्यानंतर आपल्याला सरस्वती मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे सरस्वती आई, देवी माता, माझ्या मुलांची त्यांच्या शिक्षणामध्ये, करिअरमध्ये भरभरून प्रगती होऊ दे, त्यांना त्यांच्या करिअरमध्ये भरभरून यश दे. माझ्या मुलांना तू कधीही वाईट वळणावर जाऊ देऊ नकोस, माझ्या मुलांवर तुझी कृपा सदैव राहू दे, अशी आपल्याला देवी मातेला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे काय होईल तर आपली मुलंही एकपाठी बनतील. एकदा जरी त्यांनी वाचन केलं तरीसुद्धा ते त्यांच्या लक्षात राहील. सरस्वती मातेची कृपा त्यांच्यावर कायम राहील. सरस्वती मातेची कृपा जर त्यांच्यावर राहिली तर लक्ष्मी माता ही त्यांच्याकडे आपोआपच येईल. आणि म्हणूनच अत्यंत प्रभावी आणि अगदी साधा सोपा असा हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी उद्या नक्की करायचा आहे. आणि जर समजा तुमच्या मुलीला पिरियड्स आलेले आहेत आणि अशा काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही तो करू शकतात का? तर हो, तुम्ही तुमच्या मुलीच्या जिभेवर ऐम हे अक्षर पिरियड्सच्या काळामध्ये सुद्धा लिहू शकता. पण फक्त सरस्वती मातेची पूजाही तुम्ही करा, तिला पूजा करू देऊ नका. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी ही ललिता देवीला अर्पण करायची आहे. ललिता देवीचा तुमच्याकडे जर फोटो असेल किंवा जर तुमच्याकडे देवी ही घटी बसलेली असेल, घटस्थापनाही झालेली असेल तर तिथे तुम्हाला अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी ही देवी मातेला अर्पण करायची आहे. ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी ही देवी मातेला अर्पण करायची आहे. संपूर्ण अठ्ठेचाळीस दुर्वांची एक जोडी आपल्याला तयार करायची आहे आणि ती आपल्या हातामध्ये धरायची आहे आणि ललिता सहस्रनामाचं पठण करून त्यानंतर ती देवी मातेला अर्पण करायची आहे. किंवा मग तुम्ही आधी ही जोडी देवी मातेला अर्पण केलीत आणि त्यानंतर ललिता सहस्रनामाचं पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला ललिता सहस्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही मोबाईलला ते लावून देऊन नुसतंच श्रवण केलं तरीसुद्धा चालेल, पण अठ्ठेचाळीस दुर्वांची जोडी ही तुम्ही नक्की अर्पण करा. तर याप्रमाणे हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचं कल्याणच होईल आणि म्हणून हा उपाय आपण उद्या नक्की करायचा आहे. मुलांकडून तुम्हाला हा उपाय करून घेणं शक्य असेल तर तुम्ही मुलांकडून करून घ्या आणि जर त्यांना हा उपाय करणं शक्य नसेल तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय उद्या नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला सुद्धा तुमच्या मुलांमध्ये चांगला बदल झालेला हा नक्की दिसून येईल. याआधी मागच्या वर्षी जरी तुम्ही हा उपाय केला असेल तरीसुद्धा करा आणि मागच्या वर्षी तुम्हाला हा उपाय जर करणं माहीत नसेल तर यावर्षी तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी जरूर करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे की ललिता पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आपल्याला अत्यंत प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.